नमस्कार, आज आपण पाहणार आहोत अंडा करी. आज आपण जी रेसिपी करणार आहोत अगदी मोजकेच मसाले वापरलेले आहेत. त्या मोजक्याच मसाल्यामध्ये एकदम झणझणीत आणि अप्रतिम अशी रेसिपी आपण बनवणार आहे. तर ही रेसिपी पूर्ण बघा. तर माझ्या चॅनलला तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. अंडी उकळवण्यासाठी सर्वप्रथम मी गॅसवर एक पातेले ठेवले, त्यात एक तांब्या पाणी मी टाकले, त्यात 5 अंडी ही मी उकडून घेत आहे. त्यासाठी मी प्लेट अंडी पटकन उकडवण्यासाठी त्यावर मी एक प्लेट झाकले. ते आपल्याला किमान 5 मिनटं मीडियम फ्लेम उकडून घ्यायचं आहे. अंडी शिजेपर्यंत आपण दुसरीकडे गॅसवर मी एक पॅन ठेवले, त्यात 1 चम्मच मी तेल हे टाकत आहे. आपल्याला अंडा करी बनवण्यासाठी ग्रेव्ही तयार करायची आहे. त्यासाठी मी अगोदर या खडा मसाला हे टाकून घेतले. खडा मसाला नॉर्मल परतून झालं तर त्यामध्ये मी उभ्या आकाराचे कांदे मी 2 कट करून यामध्ये मी टाकले. आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यात काजू आणि उभ्या आकाराचे कट केलेले मी खोबरे यामध्ये मी टाकले. बारीक गॅसवर आपल्याला हे नॉर्मल परतून घ्यायचं आहे. फास्ट गॅसवर हे परतून घेतल्याने हे पटकन असं करपलं जातात. स्लो गॅसवर हे परतून घेत आहे. 2 ते 3 मिनटं हे छान असे परतल्यानंतर मी एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेत आहे. हे आपल्याला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून बारीक त्याची पेस्ट बनवायची आहे. पूर्णपणे थंड झालेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी त्याची पेस्ट हे बनवून पण घेतली आहे. अंडी हे आपले आता उकडलेले आहेत, ते मी साईडला काढत आहे. ताटामध्ये त्या पातेल्यामधील अंडी मी सर्व येथे काढून घेतले. आता त्यामध्ये मी थंड पाणी ओतून अंड्यावरचे टरफळे काढून ते मी सोलून घेतले आणि या प्रकारे मी मध्ये असे अंड्याला चिरा पाडलेले आहेत. अंड्यांवर 2 बारीक चम्मच मी हे काळा तिखट टाकत आहे. हळद 1 चम्मच. हे मी चांगले मिक्स करून घेतले. आता ते मी साईडला ठेवत आहे. गॅसवर मी पॅन ठेवले, त्यात 1 चम्मच तेल आणि मिक्स केलेले अंडे यामध्ये मी टाकले आणि ते चांगले मी असे भाजून घेणार आहे अंडे तेलामध्ये. अंडे चांगले तेलामध्ये भाजल्यानंतर ते पॅन मी खाली ठेवत आहे.
गॅसवर मी कढई ठेवली आहे. कढई चांगली गरम झाली तर त्यामध्ये अर्धी वाटी मी हे तेल टाकून घेते. चम्मचने बघायला गेला तर तुम्ही 4 ते 5 चम्मच यामध्ये तेल हे टाकू शकता. तेल चांगले गरम झाले. आता त्यामध्ये मी एक मोठा कांदा बारीक कट करून यामध्ये मी टाकले आणि हे चांगले आपल्याला परतून घ्यायचं आहे. लगेच त्यामध्ये एक बारीक कट करून टोमॅटो यामध्ये मी टाकले. कांदा आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी मी येथे 1 चम्मच मीठ टाकून घेते. 2 ते 3 मिनटं कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये परतून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये एक मोठा चमचा अद्रक लसूण पेस्ट यामध्ये टाकले. 1 चम्मच हळद, 1 चम्मच काळा तिखट, 1 चम्मच गरम मसाला. आता हे सर्व मसाले छान असे तेलामध्ये परतून घ्यायचं. सर्व मसाले आता तेलामध्ये छान असे परतून घेतले आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेली ग्रेव्ही, मिक्सरच्या भांड्यामधून तयार केलेली ग्रेव्ही यामध्ये मी संपूर्ण टाकून घेते. आता ही ग्रेव्ही या मसाल्यांबरोबर आपण छान असे परतून घेऊया. 2 ते 3 मिनटं स्लो हीटवर आपल्याला हे परतून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही ही छान असे परतून झालेली आहे. आता त्यामध्ये 1 ग्लास पाणी टाकून घेतले. ह्याला एक उकळी आली तर त्यामध्ये मी अंडी हे भाजून घेतले, यामध्ये मी संपूर्ण टाकले. आता ते चांगलं मिक्स मी ते करून घेते. 3 ते 4 मिनटं मी हे शिजून घेतले. वरून मी फ्रेश कोथिंबीर कट करून यामध्ये मी टाकले. कोथिंबीर यामध्ये मी चांगले मिक्स करते. आता आपली अंडा करी ही भाजी बनवून तयार झालेली आहे. ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. धन्यवाद.